नमस्ते, मी डॉक्टर Suraj Pawar, चेअरमन व मॅनेजिंग डायरेक्टर, रोबोटिक सर्जन व cancer surgeon, Kolhapur cancer centre. आम्हाला पेशंट्स, नातेवाईक बऱ्याच वेळा प्रश्न विचारतात की पसरलेला cancer हा जीवघेणा का असतो? तर पसरलेला cancer याचा अर्थ असा आहे की तो शरीरामध्ये इतर ठिकाणी पसरलेला आहे, stage फोरमध्ये गेलेला आहे, की ज्यामध्ये बऱ्याच वेळेस एका भागाचा cancer असतो पण तो रक्तातून किंवा लसिका वाहिन्यातून इतर ऑर्गन्समध्ये पसरतो. उदाहरणार्थ लिव्हर, फुफ्फुस, ब्रेन, बोन, हाडांमध्ये. जेव्हा असा चौथ्या स्टेजमधला cancer असतो तर त्यावेळेस तो जीवघेणा असतो की हे कॅन्सरच्या पेशी आहेत ह्या इतर ऑर्गन्समध्ये पसरलेल्या आहेत आणि त्या ऑर्गन्सचे त्याचं कामकाज कमी करतं. म्हणजे लिव्हरमध्ये जर जास्त प्रमाणात पसरला असेल तर लिव्हरवरती इफेक्ट होऊन लिव्हरचं काम कमी होतं. किडनी, फुफ्फुस, ब्रेन हे सगळे अवयवांमध्ये जिथे इथे cancer पसरेल त्या ऑर्गन्सचं काम त्याच्यावरती साईड इफेक्ट होतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की कॅन्सरच्या पेशी ज्या आहेत ह्या नॉर्मल पेशींकडनं आपलं न्यूट्रिशन घेत असतात, त्यामुळे पेशींचा वाढ खूप वेगाने होत असते cancer पेशींची. त्याचप्रमाणे पेशंटमध्ये वीकनेस किंवा अशक्तपणा हा खूप मोठ्या प्रमाणात वाढत जातो आणि हे ॲडव्हान्स स्टेजमध्ये जे हे कॅन्सर्स आहेत हे अशा प्रकारे नॉर्मल पेशंटकडनं त्याचं न्यूट्रिशन घेऊन पेशंटला अशक्त करतात, कॅकेक्सिक करतात आणि शेवटी हळूहळू हळू मग ते पेशंटचा डाऊनफॉल सुरू होतो. तर ह्याला काही अपवाद आहेत. उदाहरणार्थ लिम्फोमा किंवा ब्लड कॅन्सर जे मुळातच ऑलरेडी पसरलेले असतात, हे cancer जरी पसरलेले असले, ॲडव्हान्स असले तरी सुद्धा किमोथेरपी देऊन त्यांना खूप चांगलं कंट्रोलमध्ये ठेवता येऊ शकतं. काही केसेसमध्ये ते पूर्णपणे बरे सुद्धा होऊ शकतात. पण बाकीचे जे सॉलिड ट्युमर्स आहेत, इतर ट्युमर्स जे अशा स्टेजमध्ये असतील, चौथ्या स्टेजमध्ये, त्याचे रिझल्ट्स मात्र फारसे चांगले नसतात. आपल्याला याबद्दल काही शंका, डाऊट असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, आम्ही त्याचं नक्कीच उत्तर देऊ. धन्यवाद.